कॉंग्रेसची राधा, भाजपाचा कृष्ण आणि संपलाय तो निष्ठेचा प्रश्न. नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari NEWS. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात राधाकृष्ण विखे पाटलांच्या चिरंजीवांचा भाजप प्रवेश गाजतोय. या निमित्ताने पक्षनिष्ठेचा विषयही चर्चेत येतोय. खरे तर गेली 2 ते 3 वर्ष कॉंग्रेसचे नेते व राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्ष नेते असणारे राधाकृष्ण विखे पाटील व मुख्यमंत्री Devendra fadanvis यांच्यातील दोस्ताना लपून राहिला नव्हता. माध्यमात व राजकीय वर्तुळात या दोस्तानाची चर्चा व्हायची. दोघेही परस्परांवर टीका करायचे, पण आतून त्यांचे मैत्र फुलत चालले होते. डिसेंबर 2016च्या हिवाळी अधिवेशनात याच राधाकृष्ण विखेंनी मुख्यमंत्र्यांना डोरेमॉनची उपमा दिली होती, तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना मोगली व नोबिता म्हणून संबोधिले होते. खरे तर हे सगळं आख्यान वरवरचे होते. ना मुख्यमंत्री डोरेमॉन होते ना राधाकृष्ण मोगली होते. आज ऐन निवडणुकीच्या तोंडावर यांचे खरे स्वरूप समोर आलंय. विरोधी पक्षात व विरोधी पक्षनेते पदावर राहून मुख्यमंत्र्यांशी मैत्र फुलवणारे विखे पाटील आज कॉंग्रेसची राधा ठरलेत आणि मुख्यमंत्री Devendra fadanvis भाजपाचा कृष्ण ठरलेत. या द्विपक्षीय राधाकृष्णाचे मैत्र निवडणुकीने जगासमोर आणलंय. गेली 2 ते 3 वर्ष कुछ जान के कुछ मान के यांचं राजकारण सुरू होतं. निवडणुकीच्या निमित्ताने त्याचा पर्दाफाश झाला इतकंच.
राजकारणात निष्ठेला फारसे महत्त्व राहिले नाही हे याच घटनेतून स्पष्ट होतंय. विरोधी पक्षनेते पदाची संधी मिळूनही पक्षाला चुना लावण्याची प्रवृत्ती राजकारणातला विचार व निष्ठा संपल्याचे दर्शवतायत. विखे पाटील आपल्या चिरंजीवाला पुढे करतायत, त्याचा भाजपा प्रवेश घडवून आणतायत. यात तो भाजपात जातोय असेही भासवले जाते, पण वास्तवात असे नाही. या सगळ्या घडामोडीत राधाकृष्ण विखेंची भूमिका फार महत्त्वाची आहे. नगरची जागा राष्ट्रवादीकडे आहे. Congress आणि राष्ट्रवादीत त्यावरून जोरदार खलही घडवला गेला, पण ते निमित्त होते. पवार आणि विखे पाटील या दोन घरांचे सख्य अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण चाणाक्ष विखे पाटलांनी पोरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पवारांच्यावरच नेम धरत कॉंग्रेसची शिकार केली. विखेंना हेच करायचे होते, फक्त निमित्त हवे होते.
नगरची जागा हे निमित्त आहे. विखे पाटील घराण्याने या निमित्ताने पक्षप्रवेशाचे वर्तुळ पूर्ण केले. खरे तर सुजय विखेंचा भाजप प्रवेश हा राधाकृष्ण विखेंनी पाठवलेला मानाचा विडा आहे. थोडक्यात साखरपुडा उरकून घेतलाय. सप्तपदी येणाऱ्या काळात उरकली जाईलच. मुख्यमंत्र्यांच्या हातात हात घालून ती सात पावले चालायला राधाकृष्ण विखे पाटील आगामी काळात पुढे येतीलच यात शंकाच वाटत नाही. नांदा सौख्य भरे असा आशीर्वाद देऊन कॉंग्रेसच्या राधेची पाठवणी नगरची जनता करणार की नागपुरी कृष्णाच्या लीलांनी राधा नुसतीच घायाळ होणार हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.